अ, आपल्या सकाळपासून जो आपला महाब्रँड कार्यक्रम चालू आहे सकाळ माध्यम समूहाच्या, त्याच्या शेवटच्या सत्रात आपण आलो आहे आणि आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी खासदार सुप्रियाताई सुळे इथे आहेत. लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपण आता पहिल्यांदा भेटतोय. राजकारणाबद्दल बोलणार नाही, पण निवडणुकीच्या दरम्यान उत्सुकता होती एका प्रश्नाची, तिथपासून सुरुवात करते. निवडणुकीदरम्यान अ, तुम्ही खूप आ- आक्रमकपणे खासदार म्हणून काय रोल आहे अशी मांडणी तुमच्या पूर्ण प्रचारात ठेवली अ, आणि त्यात तुम्हाला यशही मिळालं, ते सगळ्या महाराष्ट्राने बघितलं. पण ह्या सगळ्या प्रवासामध्ये तुमच्यावर वेगळ्या पद्धतीने टीका पण करण्यात आली. अशा वेळी समाज म्हणून आपण धोरण निरक्षर आहोत असं वाटतं का? आणि खासदार म्हणून यासाठी आणि काय करता येईल असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं की एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला टीका टिप्पणी करायचा अधिकार असतो. आता आपण ठरवायचं की आपण कितपत ती टीका ऐकून घ्यायची आणि त्याच्यावर किती रिॲक्ट करायचं, तो आपला चॉईस असतो. आणि त्याच्यामुळे माझ्यावर जी काही टीका झाली त्याच्यात फार मी उत्तरं देण्याच्या भानगडीतच पडले नाही. आणि मी सातत्याने माझं काम, पार्लमेंटमधल्या माझ्या जबाबदाऱ्या आणि माझा ट्रॅक रेकॉर्ड पार्लमेंटमधला एवढाच लोकांपर्यंत आणि संपर्क. आणि मला असं वाटतं माझं इलेक्शन हे माझ्यापेक्षा कार्यकर्ते आणि ह्या मतदारांना ते क्रेडिट जातं, कारण का ह्या देशातल्या आणि राज्यातल्या मायबाप जनतेचे कितीही मी आभार मानले तरी कमी आहे, कारण का कुठलीच यंत्रणा आमच्या बाजूनी नव्हती. ना आमदार होते, ना सरकार होतं, ना सोसायटी होती, ना दूध संघ होता, ना कारखान्याचे को-, कुठ म्हणजे सत्तेतला कु-, एकही केंद्र किंवा एक पर्सेंटही कोणी माझ्या बाजूनी नव्हतं. माझ्याकडे केलेलं काम अर्थातच जी कार्यकर्ते ज्यांनी खूप आदरणीय पवारसाहेबांवर विश्वास ठेवला होता, कारण का आम्हाला कुणाला द्यायला ना पद होतं, ना निधी होता, ना काही होतं. म्हणजे मी तर नेहमी म्हणायचे की मी ईस्ट इंडिया कंपनीशी लढत होते, हम फकीर है और कुछ देने के लिए था नहीं. पक्ष नेला होता, चिन्ह नेलं होतं, एम एल ए नेले होते, एम पी, सगळं सगळंच, म्हणजे काय फक्त ऑफिस राहिलं. ते पण मला वाटतं नेणार असं म्हणाले होते. नंतर कोणीतरी त्यांच्यापैकी म्हणलं की आता सगळं नेलंय, फार नुकसान झालं, आता ऑफिस मागू नका, नाही तर आणखीन आपलं नुकसान होईल, असं पत्रकारांकडून कळतं. त्याच्यामुळे ऑफिस अजून तरी आमच्याकडे, बाकी सगळं ते घेऊन गेले. आणि त्याच्यामुळे एक वेगळा अनुभव, म्हणजे आज मी जेव्हा वळून पाहते तेव्हा मला खरंच मनापासून आनंद आणि समाधान वाटतं की बरं झालं मी त्यांच्यावर नाही गेले. सत्ता एक वेळ मिळाली असती, पण एक स्वतः आणि लोकांना मला असं वाटतं की त्यांचा हिरमोड झाला असता. त्यामुळे आज जो विश्वास महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेने आमच्यावर दाखवलाय ती मोठी जबाबदारी सत्तेपेक्षा नक्कीच जास्त आणि समाधान देणारी आहे.
नक्की नक्कीच. नवीन सहकारी तुमच्याबरोबर आता संसदेत आलेले आहेत, तर तुम्ही त्यांच्यापेक्षा अधिक अनुभव आहे तुम्हाला संसदेचा, तर ह्या नवीन सहकाऱ्यांसाठी काही, आणि तुम्ही राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहात तुमच्या पक्षाचं, तर काही वेगळं नियोजन आणि योजना आहे?
नाही नाही फुल त्यांचा अनेक चांगली एन जी ओज आहेत आणि उद्याच योगायोगाने स्पीकर साहेबांचा खरं तर काल फोन आला होता मला की सगळ्या नवीन खासदारांसाठी एक ट्रेनिंग प्रोग्राम पण त्यांनी घेतला आहे. तर त्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये त्यांची इच्छा होती की एक सेशन मी नवीन खासदारांसाठी, सगळेच नवीन खासदार अडीचशे जे निवडून आलेत फर्स्ट टायमर्स, आणि त्याच्यामुळे आमचेच फक्त नाही पण इंडिया अलायन्सचे सगळ्याच खासदारांना आमची नैतिक जबाबदारी आहे की आम्ही जेव्हा निवडून आलो पहिल्यांदा तेव्हा आम्हाला जी मदत त्या काळातल्या मोठ्या नेत्यांनी केली, म्हणजे मला अजूनही आठवतं की सुषमाजी आम्हाला त्या विरोधी पक्ष नेत्या होत्या, आम्ही सत्तेत होतो, पण आमची भाषणामध्ये काही कॉमेंट असेल तर आम्हाला सांगायचं पुढच्या वेळेस असा मुद्दा मांडा, किंवा चांगलं भाषण झालं की सुषमाजींची एक नोट आली की भाषण चांगलं झालं, आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. त्याच्यामुळे साधारणपणे दोन्ही बाजूच्या नवीन खासदारांना आम्ही ज्या कुठल्याही पद्धतीने जसं सहकार्य करू ते आमच्या सगळ्यांकडूनच होईल.
तुम्ही कायम धोरणांबद्दल बोलत असतात. इनफॅक्ट तुम्ही हेही मांडलंय की दिल्लीमध्ये बसून धोरणांवर प्रभाव टाकता येतो, त्यामुळे तुम्हाला राज्याच्या राजकारणापेक्षा नेहमी दिल्लीत राहणं अधिक आवडलं. महाराष्ट्राने कायम देशाच्या धोरणांना दिशा दिली, मग रोजगार हमी योजना असेल की जिला आपण नरेगा म्हणून बघतो, तसंच महिला आरक्षण जे महाराष्ट्राने आधी दिलं, शेती, सहकार, शिक्षण, अनेक धोरणं ही आधी महाराष्ट्रात इम्प्लिमेंट झाली आणि मग देशाने त्यांचा विचार केला. तुम्ही गेले दहा वर्ष विरोधी पक्षात आहात, अशा वेळी आता महाराष्ट्राकडे बघताना इथल्या सध्याच्या धोरणांबद्दल कसं, म्हणजे दिल्लीतून महाराष्ट्राकडे बघताना कसं वाटतंय?
म्हणजे एकतर दिल्लीतून महाराष्ट्रांना बघताना महाराष्ट्र आज कॉम्पिटेटिव्ह एज मध्ये पुढे नाही आहे, दुर्दैव आहे मला सांगताना, कारण आणि डेटा वाईज सांगते मी, काय माझ्या म्हणजे एक विरोधा पक्षात आहे म्हणून मी टीका करत नाही आहे, पण महाराष्ट्र नेहमी लीड घ्यायचा प्रत्येक पॉलिसीमध्ये, जे आता दिसत नाही. म्हणजे एक अगदी छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगते की आज अठ्ठेचाळीस खासदार महाराष्ट्राच्या वतीने दिल्लीला जातात आणि जायच्या आधी अनेक वर्षाची दशकांची एक प्रथा आहे की एक आठ दिवस आधी महाराष्ट्राचे सरकार, मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही, म्हणजे यावेळेस पहिल्यांदाच मी बघते दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे सगळ्या अठ्ठेचाळीस खासदारांना बोलवतात. आम्हाला ब्रीफिंग केलं जातं की असे असे मुद्दे केंद्र सरकारमध्ये पेंडिंग आहेत, हे अठ्ठे हे मुद्दे आम्हाला एक बुकलेट दिलं जातं मराठी आणि इंग्रजीमध्ये की बाबा असं आहे, मुख्यमंत्री आमच्याकडून सगळा फीडबॅक घेतात, मुख्यमंत्री आम्हाला सांगतात की हे हे मुद्दे प्रलंबित आहेत, ह्याचा फॉलोअप करा. अशी कुठलीही मीटिंग यावेळी झाली नाही.
म्हणजे महाराष्ट्र सरकारने नोंदच घेतली नाहीये की बजेट सेशन ह्या देशातलं सगळ्यात महत्त्वाचं, चार पार्लमेंटची सेशन्स असतात त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं बजेट सेशन असतं. बजेट सेशनच्या वेळेस महाराष्ट्र सरकारला ब्रीफिंग खासदारांना केलं नाही, आम्हाला नाही करू, स्वतःच्या तरी करा. पण प्र-, पद्धत अशी आहे की अठ्ठेचाळीस खासदार मिळून महाराष्ट्रासाठी लॉबिंग आम्ही केलं पाहिजे. त्याच्या आणि लॉबिंग काही वाईट गोष्ट नाही आहे, चांगल्या गोष्टीसाठी लॉबिंग करण्यात मला अजिबात कमतरता, काही कमीपणा वाटत नाही. पण महाराष्ट्र सरकारने नोंदी देखील घेतली नाही की पार्लमेंटचं सेशन उद्या सु-, परवा सुरू होतं. ते इतके व्यस्त आहेत कशात मला माहिती नाही, पण दिसत आहेत की त्यांनी अठ्ठेचाळीस खासदार एवढ्या मोठ्या मीट संसदेत चाललेत याची नोंद देखील महाराष्ट्र सरकारने घेतली नाही. त्यामुळे दिल्लीमधून बघताना आम्हाला वाईट वाटतं की महाराष्ट्र सरकार सिरियस नाही आहे का? कारण का इलेक्शन्स होतील, मतभेद होतील, पण समजा आता purandar एअरपोर्टचा विषय, म्हणजे मी मुरलीधर मोहोळांचेही आभार मानेन की त्या बाबतीत आम्ही सगळे एका बाजूला आहोत, we are all on the same side, की एअरपोर्ट झालाच पाहिजे. ॲक्विजिशनला संजय जगताप स्थानिक आमदार आणि मी, आमची भूमिका मदतीचीच आहे, कारण का आम्हाला ती तो एअरपोर्ट व्हायलाच पाहिजे असा आमचा सगळ्यांचाच आग्रह आहे. त्याच्यामुळे पण आता एवढा मोठा आरक्षणाचा विषय राज्यात चाललाय आणि आरक्षण महाराष्ट्रातून कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटसाठी दिल्लीला पाठवावंच लागेल. त्यामुळे महाराष्ट्रात एवढा तुम्ही बघताय काय परिस्थिती आहे, एवढी अस्वस्थता डेव्हलपमेंट इश्यूजबद्दल आहे आणि आरक्षणाबद्दल आहे. मग मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाचं एवढी अस्वस्थ असताना महाराष्ट्र सरकारला एकदाही असं वाटू नये की अठ्ठेचाळीस खासदारांना बोलवावं आणि आरक्षणावर त्यांना ब्रीफिंग करून महाराष्ट्र सरकारची काय आरक्षणावर लाईन आहे ही प्रत्येकाने जाऊन दिल्लीमध्ये बोलावी असं त्यांना वाटू नये. याचा अर्थच होतो की महाराष्ट्र सरकार is not serious.
आत्ता तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या कामगिरीवर बोललात तर तुम्हाला आत्ता महाराष्ट्रातले प्रमुख प्रश्न काय वाटतात? मला वाटतं की विरोधी पक्ष सातत्याने ते मांडतंय, पण त्याचवेळी मनात असा प्रश्न होतो की हे प्रश्न आजच्या इलेक्शनमध्ये चर्चेत आलेले नाही आहेत, वर्षानुवर्ष काही प्रश्न प्रलंबित आहेत किंवा प्रत्येक वेळी निवडणुकीपुरते ते मर्यादित येतात. तर मग हे असं का होतंय आणि याला कसं करेक्ट करू शकतो आपण?
सगळे मुद्दे असे नाही आहेत, तीन मेन मुद्दे आणि चौथा एक कम्प्लिटली वेगळा मुद्दा, असे मी दोन भागामध्ये याचं उत्तर देईन. महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. महागाई ही आत्ता वाढलेली आहे, दहा वर्षापूर्वी एवढी महागाई नव्हती, पहिला मुद्दा. दुसरी बेरोजगारी, महाराष्ट्र आणि केंद्र सरकारचा डेटा सांगतो की ह्या देशात बेरोजगारी वाढलेली आहे आणि महाराष्ट्र एक काळ असा होता की देशातून सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट कुठे येत होत्या तर आपल्या महाराष्ट्रात येत होत्या. त्याच्यामुळे महागाई, बेरोजगारी हे प्रलंबित प्रश्न नाही आहेत, गेल्या काही वर्षात, दहा एक वर्षात वाढलेले विषय. आणि तिसरा भ्रष्टाचार. भ्रष्टाचाराबद्दल अनेक आरोप प्रत्यारोप हे ह्याच सरकारने केलेले, केंद्र सरकारने, आणि ते लॉंग टर्म डेव्हलपमेंटसाठी हानिकारक आहेत कुठल्याही राज्यासाठी.
त्याच्यामुळे हे तीन महत्वाचे प्रश्न आहेतच ना आणि ह्याच्यावर चर्चा झालीच पाहिजे. हे तीन आणि चौथा सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो केंद्र सरकारशी निगडित आहे म्हणजे हर घर हर घर नल, तो जो त्यांचा फेवरेट फ्लॅगशिप प्रोग्राम केंद्र सरकारचा होता, त्याच्यात आम्ही सगळे सहभागी होतो की पन्नास टक्के केंद्र सरकार आणि पन्नास टक्के वाटा राज्य सरकारचा. तो पन्नास टक्के राज्य सरकारचा वाटा उद्धव ठाकरेजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्या काळात झालेला आहे आणि पन्नास टक्के आणि ऑफकोर्स केंद्र सरकारचं खूप मोठं त्याच्यात योगदान आहे. आणि त्याचे जे मंत्री आहेत गजेंद्र सिंगजी, त्यांचे आमचे अतिशय चांगले संबंध आहेत, त्यांनी कधीही भेदभाव केला नाही. म्हणजे आमचा पक्ष नाही बघितला, त्यांनी बघितलं की नाही हा प्रोग्राम चांगला आहे, हा पोचला पाहिजे महाराष्ट्रात. जेव्हा जेव्हा इथून प्रपोजल्स गेली तिथून ती ओके होऊनच आली. त्याच्यामुळे मी गजेंद्र सिंगजींनी जी मदत केली ह्याची नोंद महाराष्ट्राने घेतलीच पाहिजे. पण आता पण असा ट्रिकी आहे, त्याच्यात गजेंद्र सिंग जबाबदार नाही, त्याला महाराष्ट्र सरकार जबाबदार आहे. कारण का मीडियामध्येच सातत्याने येत आहे की महाराष्ट्रामधले हे जे जल जीवन मिशनचा प्रोग्राम आहे त्याचं कुठलंही काम चांगलं दर्जाचं झालेलं नाही. हे मी म्हणत नाहीये, हे मीडिया म्हणतंय. तुम्ही daund मध्ये जा, तुम्ही इंदा म्हणजे माझ्याच मतदारसंघाचं, म्हणून मी महाराष्ट्र सरकारला विनंती केली आहे की याचा एक व्हाईट पेपर काढावा. करोडो रुपये, हजारो करोड, नुसते करोड नाही, जे महाराष्ट्र सरकारने टॅक्स पेयरचे पैसे दिलेत, केंद्र सरकारने ते मॅच केलेत, त्याचा जर कामाचा दर्जा हा चांगला झाला नसेल आणि हा केंद्र सरकारचा फ्लॅगशिप प्रोग्राम असेल तर हे अतिशय चिंताजनक आहे. आणि अनेक फ्लॅगशिप प्रोग्राम्स अतिशय उत्तम पद्धतीने महाराष्ट्राने राबवलेले आहेत. हे पहिल्यांदा एवढे मोठे आरोप एवढ्या मोठ्या कार्यक्रमावर होत आहे, त्यामुळे it's very alarming, खूप चिंताजनक आहे ती परिस्थिती.
तुमच्या मगाशी तुम्ही जे म्हणालात त्यात तुम्ही बेरोजगारीचा उल्लेख केला, त्याचबरोबर उद्योगधंदे आणि आंतरप्रिनर्स यांच्याबद्दलही सातत्याने चर्चा होत असते. खासदार म्हणून आणि अनेक वर्ष तुम्ही धोरण क्षेत्रात काम करताय, तर महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राला, आणि आपण पुण्यात बसलोय की जे स्टार्टअप आणि I T hub असं आपण त्याला म्हणतो, तर उद्योजकांसाठी, उद्योगांसाठी आणि आंतरप्रिनरसाठी धोरण प्रा म्हणजे धोरणात्मक लेवलवर विचार करताना काय प्रायोरिटीचे मुद्दे असले पाहिजेत असं वाटतंय?
सिंगल विंडो हॅरेसमेंट नको आहे लोकांना. ह्या ऑफिसमधून त्या ऑफिसमध्ये एवढे फॉर्म भर, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्सेसला इतका वेळ लागतो, का नाही सिंगल विंडो करत? आणि माझं तर म्हणणं आहे की एन्व्हायरमेंटल क्लिअरन्सला अठ्ठावीस ते तीस दिवसाचा कालावधी द्यायला पाहिजे. अठ्ठावीस किंवा तीसाव्या दिवशी जर एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स सरकारने येऊन चेक करून झाला नाही ना, तर तुम्ही समजा you have got your certificate. कशासाठी लोकांना तुम्ही फिरायला लावता? If you wanted to be an industry friendly state, single window तुम्ही करायलाच पाहिजे. आणि बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर, पुण्यामध्ये आजही वीज जाते. जर सरकार म्हणते की हा स्टेट एनर्जी सरप्लस आहे, मग पुण्यात वीज जातेच कशी? It's a very basic question.
पुण्यात म्हणजे अरे गुरुवार आहे, अरे माझ्या जन्मापासून मी गुरुवार ऐकते. And it is a energy surplus state. मग का हे होत नाहीये? त्यामुळे ह्याची उत्तरं सरकारने दिला पाहिजे. इन्फ्रास्ट्रक्चर एवढं त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चरवर सगळा भर आहे. सगळे ग्रोथ इंजिन्स या देशामध्ये चार ग्रोथ इंजिन्स असतात, त्या चारपैकी एक म्हणजे एक बाहेरून आलेल्या इन्व्हेस्टमेंट्स असतात, दुसरं सरकारचं स्पेंडिंग असतं म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर आणि ते स्पेंडिंग असतं, त्यानंतर एक जे सरकारी स्पेंडिंग करतं, एक इन्फ्रास्ट्रक्चर असतं, एक इन्व्हेस्टमेंट्स येतात, फॉरेन इन्व्हेस्टमेंट्स असतात. मग ह्या सगळ्या ग्रोथ स्टोरीमध्ये किती बॉक्सेस टिक आहे, त्याच्यात फक्त टिक कुठला बॉक्स आहे, तो आहे सरकार जे स्पेंड करतो. बाकी ग्रोथचे नाहीच आहे ना होते. ज्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट्स यायला पाहिजे त्या येत नाही आहेत, फॉरेन इन्व्हेस्टमेंट्स येत नाही आहेत. तर मग ह्या ज्या इन्व्हेस्टमेंट जर मॅच नाही झाल्या तर चार इंजिनपैकी एकच इंजिन धावते आता, मग तीन नाही ना धावत आहे. मग ह्याची जबाबदारी कोण घेणार? सरकारनेच पॉलिसी लेवलला घेतली पाहिजे. आणि जर बाकीच्या राज्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट जात असतील तर मग आपल्याकडे काय येत नाहीत? म्हणजे आता फायनान्शियल हब, आदरणीय म्हणजे अतिशय विनम्रपणे मी म्हणते की माननीय प्रधानमंत्र्यांनी परवा भाषण केलं की महाराष्ट्राला आम्ही मुंबई हे फायनान्शियल कॅपिटल करण्यासाठी आणखीन आम्ही मदत करणार, which is a very good thing. पण त्याचबरोबर त्यांनी गुजरातमध्ये जे काढलेलं आहे फायनान्शियल हब, त्या हबला त्यांनी परत टॅक्सेशनचे नियम पाहिजे त्याच्यात सूट दिली आहे. मग तुम्ही तिथे जर सूट देता तर मुंबईला ती का देत नाही? जर ह्याला फायनान्शियल हब करताय मग त्याला एक आणि ह्याला एक न्याय असा, दोन्हीला तोच न्याय द्या ना. त्यामुळे तो जर फायनान्शियल हबमध्ये सगळ्यांना ऑफिसेस उघडायला लावली, it's not picking up. तो फायनान्शियल हब जे गुजरातमध्ये झाले, डेटा सांगतो की ते नाही मुंबई इतकं वाढत आहे, त्याच्यासाठी तुम्ही त्यांना टॅक्स बेनिफिट्स देताय, गुजरातला टॅक्स बेनिफिट देताय, ह्याचा मला अजिबात विरोध नाही, उसका भी भला हो हमारा भी भला हो. मग ते टॅक्स बेनिफिट्स आम्हालाही द्या, म्हणजे आम्हाला म्हणजे महाराष्ट्र सरकारला.
खूप चांगला मुद्दा मांडलात ताई तुम्ही. पुन्हा धोरणांबद्दलचे एक दोन प्रश्न आहेत माझे. निवडणुकीपूर्वी महिलांना राजकारणात आरक्षण देण्याचं बिल विधेयक केंद्रामध्ये पारित करण्यात आलं. तुम्ही स्वतः एक महिला खासदार आहात. त्या जेव्हा ते विधेयक पारित झालं तेव्हाही त्याच्या इम्प्लिमेंटेशनमध्ये काय काय त्रुटी आहेत याबद्दल अनेक वेळा बोललं गेलं. आत्ता तुम्हाला काय चॅलेंजेस वाटत आहेत त्याच्या इम्प्लिमेंटेशनमध्ये?
एकतर don't mind me correcting you, पण मी महिला खासदार नाही, मी खासदार आहे. खासदार is no gender. आणि मला असं वाटतं म्हणजे माझ्यासारख्या महिलांनी, माझं ठाम मत आहे, अनेक वेळा मला लोक सांगतात की मी पॉलिटिकली चुकीचं बोलते, पण मला असं वाटतं की कुठल्याही मत मतदारसंघ किंवा रिझर्वेशन हे जेव्हा येईल तेव्हा मला वाटत नाही माझ्यासारख्या महिलांनी ते घ्यावं. मी ओपनमधूनच लढलं पाहिजे, कारण का ते माझ्यासारख्या महिलांसाठी नाहीच आहे. ज्या महिलेला माझ्यासारखी संधी नाही मिळाली तिला उंबरठा ओलांडून ती संधी मिळाली पाहिजे. त्याच्यामुळे माझं वैयक्तिक मत असं आहे की आमच्यासारख्या महिलांनी ओपनमधून लढायला पाहिजे, आरक्षणामधून नाही.
पहिला मुद्दा. दुसरा, जेव्हा ते बिल आलं तेव्हाच आम्हाला कळलं होतं ते होणारच नाही. It was evident, कारण का त्याच्यात लिहिलंच होतं की जोपर्यंत संपूर्ण देशाचा सर्वे होत नाहीत, रिऑर्गनाईज आमचे मतदारसंघ होत नाहीत, महिला आरक्षण बिल होणारच नाही आहे. त्याच्यामुळे त्या दिवशीच आम्हाला कळलं होतं. आणि ते तुम्ही बघितलं असेल की पहिल्या दिवशी खूप त्याची गंमत जम्मत झाली, त्यानंतर जसं इलेक्शन जवळ आलं त्यांनी ते ड्रॉप केला मुद्दा, कोणीच त्या महिला आरक्षण बिलबद्दल बोललं नाही. आणि आता सत्तावीस दोन हजार सत्तावीसमध्ये जर झालं तर कदाचित एकोणतीसमध्ये ते होऊ शकेल, पण अजून सरकारकडून त्यांचा तो नेहमीप्रमाणे शंभर दिवसाचा प्रोग्रॅम, दोनशे दिवसाचा, पंचवीस वर्षाचा, नाईन्टीन फॉर्टी नाही टू थाउजंड फॉर्टी सेवन वगैरे असे आम्हाला सवय झाली आहे. म्हणजे आत्तापासून पंचवीस वर्षापर्यंत. आता पंचवीस वर्षांनी मी जिवंत असेल का नाही मला माहिती नाही, पण एवढ्या कमिटमेंट्स नाही. कधी काही लो हँगिंग फ्रुट्स आणि हाय हँगिंग फ्रुट्स. पॉलिसी लेवलला पंचवीस पन्नास वर्ष तुम्ही प्लॅनिंग केलंच पाहिजे, पण ते लार्ज इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्समध्ये लगेच इम्पॅक्ट जर आरक्षणात द्यायचा असेल तर तो सत्तेचाळीसमध्ये देऊन काय उपयोग, तो आज दिला पाहिजे ना. त्यामुळे हे मोठे जे म्हणजे मला तर खूप सवय झाली आहे, त्यामुळे लोकांना आवडत नाही आम्ही जेव्हा म्हणतो जुमलेबाजी आहे. आम्हाला इतकी सवय झाली की त्यांच्याकडून जेव्हा प्रपोजल्स येतात तेव्हा आम्ही रिलॅक्समध्ये बसतो, और एक जुमला, चलो अभी कौनसा स्टेट का इलेक्शन आहे, त्या हिशोबाने त्यांचे जुमले सुरू होतात.
तुम्ही ज्या महिलांना राजकीय प्रिव्हिलेज नाही आहे त्यांना संधी मिळण्याबद्दल बोललात. आज न उद्या जेव्हा कधी हे बिल अंमलात येईल, त्याची अंमलबजावणी होईल, तेव्हा या महिलांना अधिकाधिक फेअर चान्स मिळण्यासाठी आणि काय करायला पाहिजे?
मला वाटतं एकदा ते आरक्षण आलं कुठल्याही पद्धतीने, इदर म्हणजे मग पक्षांमध्ये ते कंपल्सरी करावं किंवा पार्लमेंटमध्ये जशी बाकीची आरक्षण आहे तसं करून टाकावं, ऑटोमॅटिकली नवीन लिडरशिप येईल. कारण का मतदारसंघ मोठा असतो, तेवीस लाख पंचवीस लाख हाचा मतदारसंघ असतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आज न उद्या कराव्या लागतील. आणि फिफ्टी पर्सेंट म्हणजे पन्नास टक्के स्टेक होल्डर्स आहेत ना लिडरशिप, ते पॉलिसीमध्ये आरक्षणाच्याच माध्यमातून येतील. आणि ह्या देशामध्ये टॅलेंटची कमतरता नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं ते आरक्षणाचं बिल जितक्या लवकर येईल तितकं देशाच्या हिताचं येते.
धोरणकर्त्या म्हणून तुम्ही यापूर्वी महिला, सिंगल चाइल्ड, ट्रान्सजेंडर्स अशा वेगवेगळ्या कम्युनिटीसाठी जे वैयक्तिक विधेयकं असतात खासदारांची, तर तुमच्या परीने तुम्ही अनेक योगदान दिलेलं आहे. पुढच्या पाच वर्षांमध्ये कुठले मुद्दे तुमच्या खासदार म्हणून अजेंडावर असतील?
मला असं वाटतं सगळ्यात महत्त्वाचा Baramati लोकसभा मतदारसंघ सेंट्रिक मी जर बोलले तर air pollution and water pollution, कारण का पुढच्या काही वर्षांमध्ये एअर आणि वॉटर पोल्युशन हे सगळ्यात मोठं, कारण का ते केंद्रबिंदू आहे आपल्या आयुष्याचं. पाण्याचं पोल्युशन झालं तर आपलीही तब्येत बरी होत नाही, उद्या आपलं ॲग्रिकल्चरला पण त्याचा स्ट्रेस येणार आहे. त्यामुळे अनेक असे मुद्दे आहेत, त्यामुळे सॅनिटेशन आणि पाणी आणि त्याच्यात होणारं पोल्युशन हे एक खूप मोठं राज्य, आणि हा काही राजकीय विषय नाही आहे. ह्या विषयात आम्ही सगळ्यांनी खरं तर अंग झोकून काम केलं पाहिजे. आणि दुसरं एअर पोल्युशन, एअर पोल्युशनचे अतिशय मोठे प्रॉब्लेम म्हणजे तुम्ही खडकवासल्यात गेला तर तिथे एक वीट विटेची फॅक्टरी आहे. त्या सोसायटीमध्ये तुम्ही गेला की सगळे कधी जा खोकत असतात. आता त्यांची तर चूक नाही, त्यांना माहितीच नव्हतं ती फॅक्टरी तिथे येणार आहे. आणि तशा सात आठ फॅक्टरीज pune शहरामध्ये खडकवासल्यामध्ये आहेत आणि आतमध्ये नाही, शहरी भागामध्ये. तर ह्या सगळ्यांमध्ये म्हणजे एअर आणि वॉटर म्हणजे पाणी आणि वायू याच्यामध्ये कुठल्याही सरकारला तातडीने काम, म्हणजे पुण्यामध्ये तुम्ही बघा, मी जिथे राहते ना तिथे रात्री अकरा बारा एक वाजता पण काम चालू असतं. मलाही विचार करते की एक वाजता हे ड्रिलिंग चाललंय, याची अकाउंटेबिलिटी कोण घेणार? रात्री it's not allowed to work. मग मेट्रोचं काम रात्री एक वाजता का झालं? मुलांच्या परीक्षा असतात, ज्येष्ठ नागरिक असतात, हॉस्पिटल्स असतात. मी इले मी अजिबात इन्फ्रास्ट्रक्चरच्या विरोधात नाही, पण नॉईज पोल्युशन, एअर पोल्युशन आणि वॉटर पोल्युशन ह्याच्या बाबतीत डेव्हलपमेंटमध्ये कुठलंही सरकार आलं तरी त्यांचं फारसं लक्ष नसतं.
मुलाखतीच्या सुरुवातीला तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीचं उदाहरण सांगितलं की तुम्ही एकट्या होतात आणि फक्त कार्यकर्ते आणि मतदारांची तुम्हाला त्यावेळेस साथ होती. आता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आणि एका नवीन जबाबदारी सॉरी
कार्य कार्य अध्यक्ष नाही, अध्यक्ष नाराज होतील.
सॉरी राष्ट्रीय पातळीवरच्या कार्यकारी अध्यक्ष म्हणून तुम्ही जबाबदारी स्वीकारली आहे, तुम्ही कामही सुरू केलंय, तर या सर्व कार्यकर्त्यांना आता न्यायाची अपेक्षा म्हणजे ती प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्याला आपल्या नेत्यांकडून असते. तुम्ही यापूर्वी आवर्जून लोकसभा आणि दिल्लीपुरतं लक्ष घालत होतात राजकारणात, पण आता राज्यच नाही तर स्थानिक स्वराज्य संस्था, अगदी कारखाना, सहकार संस्था या सगळ्या इलेक्शनमध्ये ती न्याय भूमिका बजावण्याची जबाबदारी असणार आहे. So is Supriya Sule prepared for it?
Of course म्हणजे it is evident, माझ्या इलेक्शनसाठी सगळे एवढे पडले, माझी नैतिक जबाबदारी की मी आता केलं पाहिजे. म्हणजे मी आता लोकसभा, आता विधानसभेचं इलेक्शन, त्याच्यानंतर भवानीनगरचा साखर कारखाना आहे. मी कधी विचार तरी केला नव्हता की साखर कारखान्याच्या इलेक्शनमध्ये मी कधी लक्ष घालीन, पण शेवटी तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांचा मान सन्मान, कारण का ती त्यांची संधी आहे. त्यामुळे सोसायटी टू लोकसभा ह्या प्रत्येक म्हणजे मग P D C C bank असेल, सोसायटी असतील, दूध संघ असेल, ह्या सगळ्यामध्ये कार्यकर्त्यांच्या मान सन्मानासाठी मी स्वतः पूर्ण ताकदीने या प्रत्येक इलेक्शन लढणार आहे.
मुलाखतीच्या शेवटच्या प्रश्नाकडे जाऊयात. आज आपण ब्रँड्स ऑफ महाराष्ट्र ह्या सकाळच्या कार्यक्रमात बोलतोय आणि महाराष्ट्राचं विजन काय असलं पाहिजे, महाराष्ट्राचा अजेंडा काय असला पाहिजे. तुम्ही जसं म्हणाल्या की लो हँगिंग फ्रुट्स आणि लॉंग टर्म प्लॅनिंग अशा दोन्ही गोष्टींचा धोरणं तयार करताना विचार केला पाहिजे. तर महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी कुठल्या मुद्द्यांना प्राधान्य दिलं पाहिजे आणि तुम्ही महाराष्ट्राचं विजन कसं बघता?
पहिलं त्याला तीन लेवल्स, लो म्हणजे लो हँगिंग फ्रुट्स, मिडल आणि high hanging. High hanging fruits म्हणजे लॉंग टर्म जे आपण प्लॅनिंग्स महाराष्ट्रासाठी करतो, त्याच्यात मी म्हणलं तसं पाणी म्हणजे आजचं डेव्हलपमेंट आणि पंचवीस वर्षाचं डेव्हलपमेंट. पहिलं गव्हर्नन्स हॅज टू इम्प्रूव्ह.
गव्हर्नन्स एवढी सगळं तंत्रज्ञान असताना वाय कॅनॉट गव्हर्नन्स इम्प्रूव्ह? मी जेव्हा जाते तेव्हा एखादा माणूस म्हणतो आमचा डीपीसाठी काहीतरी करा, ह्याचा अर्थ ती यंत्रणा चालत नाही. त्या महिलेला तिचं आधार कार्ड काढण्यासाठी पुन्हा पुन्हा माझ्याकडे यायचं असेल, त्या लाडली लेकसाठी फॉर्म भरण्यासाठी तिला मदत लागते, ह्याचा अर्थ ती खालची जी यंत्रणा आहे ती इफेक्टिव्हली चालत नाही. ती इमिजिएटली इम्प्रूव्ह करणं शक्य आहे का? तर शक्य आहे. म्हणजे आज डीपीडीसीमध्येच आम्ही सगळे चर्चेत होतो तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं की आम्हाला सगळी hospitals, P P H C, public health centres, त्याचं कारण जागा रिक्त आहेत, कारण का भरल्याच नाही आहेत. मग जागा आहे, बजेटेड आहे, मग का रिक्त आहे ती? पहिलं महाराष्ट्र सरकारमध्ये आम्ही ऑक्टोबरमध्ये आल्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक सरकारी जागा हंड्रेड पर्सेंट भरून पारदर्शक सरकार आणि कुठल्याही राज्यासाठी corruption free, which is ideal. पण करप्शन कमी जरी महाराष्ट्राचं झालं तर महाराष्ट्राचं खूप भलं होईल. त्याच्यामुळे काही सिस्टम्स, यंत्रणा ह्या लागल्याच पाहिजेत आणि कोणीतरी त्याची अकाउंटेबिलिटी घेतली पाहिजे. नुसतं भाषणं करून प्रश्न संपत नाहीत. त्यामुळे ना खाऊंगा ना खाने दूंगा नुसतं म्हणून चालत नाही. ते आपल्या वागण्यात, आपल्या कृती आणि आपल्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये ते आलं पाहिजे की yes, this is a corruption free government. आणि ते आमच्या वागण्या आणि आमच्या कृतीमध्ये आम्ही करून दाखवलं पाहिजे. That is the first growth story for any. Leakages बंद झाले पाहिजे. लिकेजेस बंद करण्यासाठी फक्त डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करून उपयोग नाही. आणि त्याच्यात पण महाराष्ट्र सरकारने गडबड केली. आणि मी म्हणत नाही आहे, आर एस एसचा आरोप आहे तो, माझा नाही आहे. मला कळला तुमच्याच चॅनलवरनं, कारण का आर एस एसनी असा आरोप केला, आरोप म्हणजे त्यांनी एक इन्क्वायरी मागितली आहे की महाराष्ट्र सरकारमध्ये एकशे अठरा कोटीचं ॲग्रिकल्चर डायरेक्ट बेनिफिट हा शेतकऱ्यांना मिळणार होतो, ती डीबीटी त्यांनी डायरेक्टली दिलेली नाही. एकशे अठरा कोटी रुपयाचा आहे ते. ते देवेंद्रजींकडे गेले, देवेंद्रजी म्हणले मी काहीतरी करतो, त्याच्यावर पुढे काही झालेलं नाही. त्या गोष्टीला एक ते दीड महिना झालाय. मी एक दहा वेळा तरी हा मुद्दा ओपनली पब्लिक फोरममध्ये बोलले, मला कोणीही ट्रोल केलेलं नाही किंवा कोणी माझ्या प्रश्नाचं उत्तरही दिलं नाही. इट रिएटरेट्स की मी जो आरोप जो मी आर एस एसचा ऐकून केलेला आहे त्याच्यात तथ्य आहे. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत this has to stop somewhere. कुठेतरी हे थांबलं पाहिजे. आणि बिग तिकीट इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही बघा, महाराष्ट्रामध्ये फक्त बिग तिकीट इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स होतात आणि त्याच त्याच लोकांना ते मिळतात. असं कसं होऊ शकतं? या देशात एकच टॅलेंटेड आहेत लोक, बाकी टॅलेंट नाही आहे या देशामध्ये. त्यामुळे महाराष्ट्र सरकारला पहिलं एक स्वतःचं इमेज, जे आधी ते मॅग मॅग्निफिसंट महाराष्ट्र का काहीतरी म्हणायचे, ते मोठे मोठे कार्यक्रम कार्यक्रम करून प्रश्न सुटत नाहीत. You have to be on the ground.
पहिलं तर शेतकऱ्यांना दुधाला, तुमचं पुणेकरांचं दूध दोन रुपयांनी वाढलंय गाईचं दूध, आणि तिकडे जो शेतकरी आहे त्याचा प-, त्याला परवडतच नाही. अजित नवले गेले कित्येक दिवस झाले नगरमध्ये आज आंदोलन करतायत त्याच्यासाठी, कुणाचंच त्याच्याकडे लक्ष नाही. मग ही जी डिस्पॅरिटी अँड रो-, रुरल डिस्ट्रेस जो या राज्यात आणि देशात आलाय तो इकॉनॉमीसाठी घातक आहे. तुम्ही कुठल्याही एफ एम जी सीकडे जा, गोदरेजकडे जा, लिव्हर्सकडे जा, तुम्ही त्यांच्याकडून माहिती काढून बघा की there is a huge agriculture distress in India. Rural economy is in crisis in India. आणि जेव्हा आपण रुरल इकॉनॉमी देशाची किंवा राज्याची बोलतो तेव्हा जगाचा जेव्हा तुम्ही विचार करता त्याचाही इम्पॅक्ट आज न उद्या भारतावर होणार आहे. Is India prepared for that? ते म्हणतात we are the fastest, G D पीला आपण सगळ्यात पुढे आहोत. इतकी आपली मोठी लोकसंख्या आहे ना की तीन नंबरला आपण कशीही पोचलो असतो, सरकारने धोरण करू दे किंवा नाही करू दे. त्याच्यामुळे ते जेव्हा आम्हाला सांगणार G S T collection is improve, it is going to improve, कारण का ज्या गोष्टी टॅक्स नेटमध्ये नव्हत्या त्या तुम्ही घेतल्या टॅक्स नेटमध्ये. It's not rocket science. थोडासा म्हणजे मी काही इकॉनॉमिस्ट नाही आहे, मला जर एवढा फायनान्स कळतो तो बाकीच्यांना नक्कीच कळ. I am not some finance expert. पण जे जीएसटी मध्ये जे सांगतात टॅक्स नेट वाढला, कलेक्शन वाढलं, कन्झम्पशन किती वाढलंय, that is important. नुसते नंबर्स नाही. सुषमाजी म्हणायचे, आंकड़ों से पेट नहीं भरता, जब भूक लगती है तब धान लगता है. जर आजही या देशात ऐंशी कोटी लोकांना अन्न केंद्र सरकारला मोफत द्यावा लागत असेल, that shows the position of our economy. अभिमानाने ते सांगतात अस्सी करोड लोगों को हम खाना दे रहे. अरे दहा वर्ष मी तेच भाषण ऐकते, अस्सीचा सत्तर, सत्तर का साठ क्यों नहीं हो रहा है? मग देशातून गरिबीतून कोणी बाहेर पडते का नाही? This is their data, माझा डेटा नाही आहे, हा केंद्र सरकारचा डेटा आहे.
अ, पारदर्शक आणि कार्यक्षम सरकारचं विजन तुम्ही मांडलं.
Absolutely, it's a must.
सक्षम अ, ग्रामीण अर्थव्यवस्था असली पाहिजे, कृषी व्यवस्था असली पाहिजे असं म्हणणं तुम्ही मांडलं.
हमी भाव चांगला दिला पाहिजे. कांद्याचं तुम्ही बघताय काय पोझिशन झाली, it is collapsed.
अ, तुमच्या नवीन जबाबदारीची धुरा आता तुम्ही सांभाळलेली. आम्ही बघतोय आज तुम्ही किती तुमच्या बिझी शेड्यूलमधनं आमच्यासाठी वेळ काढलेला आहे. आमच्या सगळ्या प्रश्नांना तुम्ही मोकळेपणे उत्तरं दिलीत आणि महाराष्ट्राचं विजन आमच्यासोबत शेअर केलं, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you,
आणि येत्या काळामध्ये तुमच्या सर्व कार- कार्यकर्त्यांना चांगला न्याय देण्यासाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. Thank you.
मनापासून आभार.
Thank you.